नमस्कार. सध्या संपूर्ण कोकणामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये बायकांचा आवडता उत्सव हळदी कुंकू सुरू आहे. हळदी कुंकू हा उत्सव मांगल्याचं प्रतीक असतं आणि प्रत्येक सुवासिनी आपली जिवलग मैत्रीण जी असते तिला आपल्या घरी बोलवून तिची ओटी भरून तिला व्यवस्थित अ, काहीतरी बक्षीस म्हणून किंवा आपण भेटवस्तूच्या स्वरूपात काहीतरी गृहोपयोगी वस्तू देऊन हा सण आणि उत्सव साजरा करत असतात. अनेकदा समाजामध्ये असेही काही व्यक्ती असतात जे याला आपल्या जवळच्या कोण आणि लांबचं कोण यापेक्षा समाजामध्ये अतिशय दुर्गम किंवा ज्यांची कोणी दखल घेत नाही अशा वंचित घटकांसोबत राहून आपला हा उत्सव साजरा करत असतात. गेली अनेक वर्ष ही परंपरा मानसी परब यांनी राखली आहे आणि आज आपण आहोत अ, कुडाळच्या या तुप्पटवाडीमध्ये, ज्या ठिकाणी अ, कातकरी बांधव, त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की संपूर्ण जी वस्ती आहे, राहायला व्यवस्थित घर नाहीये. अगदी साध्या साध्या झोपड्यांमध्ये हे बांधव अनेक वर्ष राहत आहेत. तर शासन दरबारी अनेक त्यांच्या मागण्या असतील, त्याला कोणीही या ठिकाणी वाली नाहीये. मात्र असं असताना हा थोडासा चेहऱ्यावरचा जो आनंद आहे हा वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यासाठी, त्यांच्या चेहऱ्यावर एक नवीन छटा उमटवण्यासाठी मानसी परब आणि त्यांच्या मैत्रिणी आणि सोबतच अ, त्या ज्या संघटनेत काम करतात त्या International Human Rights Welfare Association या संघटनेचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. प्रथ- प्रथमतः मी जातोय मानसी परब यांच्याकडे. मानसी मॅडम, प्रथमतः वाढदिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा. आज समाजामध्ये दुरितांचे तिमिर जावो, विश्व सुधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, हे ज्ञानदेवांनी पसायदानामध्ये जे मागितलं असंच काहीतरी मागणं तुम्ही या ठिकाणी सिद्ध करून दाखवलेलं आहे. खरं तर तुमचं किती अं, कौतुक करावं ते कमीच आहे. पण या आमच्या सगळ्या भगिनी ज्या आहेत, ज्यांच्या चेहऱ्यावर कायम नैराश्याच्या छटा असतात, आज तुम्ही इथे आलात, हळदी कुंकू त्यांच्यासोबत साजरा अ, करत आहात, काय सांगाल?
आज मी बरीच वर्ष झाली आहे, वीस वर्ष तरी मी एक समाजसेविका म्हणून काम करते आणि आता मी अ, माझा जो वाढदिवस अ, आंतरराष्ट्रीय वेलफेअर असोसिएशन अ, संस्थेमार्फत मी कातकरी समाजाबरोबर, ज्यांनी मला आजपर्यंत साथ दिली आहे, माझ्या पाठीशी नेहमी हसतमुखाने ते उभे राहिलेले आहे. तसेच मी त्यांच्या काही अजूनही समस्या असतील तर त्यांनी ते आताही मांडून मी सरकारपर्यंत पोहोचवण्याचं मी माझं काम करेन. आणि वाढदिवसानिमित्त इंटरनॅशनल असोसिएशन वेलफेअर अ, संस्थेमार्फत मी आज हळदी कुंकू साजरा केलेला आहे त्यांच्यासोबत. अ, आणि ह्याच्या पुढेही मी करत राहीन. जर संस्थेनेही सुद्धा मला पाठबळ व्यवस्थित दिलं आणि जर बाकी माझ्या सहकार्याने मला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं तर मी नक्कीच खूप छान पद्धतीने माझ्या पदाला मी मान देऊ शकते. आणि जे कातकरी समाजासाठी जे काय त्यांचे प्रश्न असतील ते मी अ, सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करेन.
आपण या भागातून अनेकदा अ, अनेक लोकांनी प्रतिनिधित्व केलं, या लोकांच्या समस्या सोडवण्यास पुढे आपली काय रण- रणनीती असणार?
अ, माझी रणनीती म्हणजे माझ्या संस्थेमार्फत मी त्यांचे जे काय मागण्या आहेत ते ॲप्लिकेशन्स करून म्हणजे अ, ह्याच्याकडे करून अ, मी ते पूर्ण तत्वावरती आणण्याचे प्रयत्न नक्कीच करेन. तर एक आश्वासन म्हणून नाही, तर मला ते पूर्ण करायची जिद्दच असते आणि त्याच्यासाठी तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहणे हे खूप मोठं हे असेल.
नक्कीच एक मीडियाची पण एक जबाबदारी असते आणि अ, समाजातील प्रत्येक घटकाची एक जबाबदारी आहे की चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं. मानसी परबांचा जो ध्यास आहे तो ध्यास घेऊन त्यांची गेली अनेक वर्षाची इथे जी नाती आहेत ती मैत्रीची नाती आहेत. अशीच एक पिंकीताई आपल्यासोबत आहे. पिंकीताई, अ, दरवर्षी मानसीताई येतात आणि तुमच्यासोबत हा सण साजरा करतात. तुमच्या काही मागण्या असतील ते सांगा.
मानसीताई अशाच आमच्या म्हणजे दरवर्षी इथे येऊन हळदी कुंकू घालून साजऱ्या करून जातात. म्हणजे असं खूप बरं वाटतं ते आल्यानंतर इथं, म्हणजे असं म्हणजे आपलं कोणतरी आपल्या जवळ येतं असं वाटतं आणि खूप बरं म्हणजे खूप बरं वाटतं आम्हाला. आता आमची मागणी एकच आहे की आम्हाला पाणी आणि घर, हक्काचं घर हवं आणि पाणी.
नक्कीच मानसीताईच्या माध्यमातून तुम्ही ही मागणी करणार शासनाकडे?
हा, करणार नक्की. जर मानसीताईने आम्हाला साथ दिली तर आम्ही मानसीताईला साथ देऊ.
नक्कीच ते साथ द्यायला तयार आहेत तुम्ही.
तर आम्ही पण नक्कीच साथ देऊ त्यांना.
नक्कीच इंटरनॅशनल ह्युमन राईट्स वेलफेअरच्या माध्यमातून इथे अनेक वर्ष हा उपक्रम चालतो आहे. मगाशी मी दाखवल्याप्रमाणे घर आणि पाणी या दोन मूलभूत समस्या आहेत. शासन दरबारी आमची सुद्धा ही मीडियाच्या माध्यमातून मागणी राहील आणि कायम असेल की आमच्या या कातकरी भगिनी ज्या आता उघड्यावर हे सगळा संसार त्यांचा कसाबसा चालवत आहेत, त्याची जी छोटी छोटी लेकरे आहेत, ऊन वारा पाऊस थंडी, अतिशय भयावह हे चित्र आहे आणि हे कुठेतरी बदलावं. कारण आम्ही विकासाच्या गप्पा करतो, आम्ही दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत महासत्ताक होईल असं स्वप्न दाखवतो, पण ते स्वप्न जर सत्यात उतरवायचं असेल तर मानसी परबांसारख्या एक हाडाच्या ज्या समाजसेविका आहेत, त्यांच्यासोबत दीक्षा सावंत मॅडम आहेत, सुकी सर आहेत, आमचे धुरी सर आहेत, तर ही सगळी जी मंडळी आहे ही मानवतेची जी ज्योत आहे ती पेटवण्याचा या ठिकाणी तेजव तेजवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते आहे. आपली सुद्धा एक भारतीय म्हणून संविधानाने जो अधिकार दिलेला आहे की मूलभूत गरजा ज्या आहेत त्या परिपूर्ण करण्यासाठी राजकीय पदाधिकारी आणि इथल्या जे प्रतिनिधित्व करतात त्या मान्यवरांनी सुद्धा हे ओळखून आगामी काळामध्ये या कातकरी बांधवांच्या समस्या हेरून मानसीताई यांच्या माध्यमातून इथे पाठपुरावा करून नक्कीच न्याय मिळवून द्यावा एवढीच प्रांजळ अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी सह कुडाळ.